प्रामुख्याने कोकणात प्रसिद्ध असलेल्या उकडीच्या मोदकाची रेसिपी दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र असे मोदक झालेले आहेत. सगळे मी कळी पाडूनच केलेले आहेत, साच्याने वगैरे वापर करून केलेला नाही आहे आणि ज्यांना जमणार नाही तेही सहज करू शकतील अशा साध्या पद्धतीत दाखवले, तर त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, मोदकाच्या सारणासाठी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. ओल्या नारळाचा चव 2 वाटी आहे, 1 वाटी गूळ आहे, बदामाचे काप करून घेतलेले आहेत. आवडीनुसार ड्रायफ्रूट घ्या तुम्ही कोणतेही, बेदाणे घेतले त्या थोडेसे, साधारण 1.5 चमचा खसखस घेतली आहे, 5 ते 6 वेलच्या घ्यायच्यात, नॉर्मल अशा दरदरीत कुटून टाकणार आहे मी त्या. साजूक तूप घेतलेलं आहे, सारणा सगळं साहित्य आहे. तर बघा, एक पॅन ठेवलं आहे, पॅन गरम झाली की खसखस त्याच्यामध्ये टाकायची आहे. तर आता खसखस मी पावसाळ्यात कसं जाळी पडते म्हणून मी थोडीशी अशी भाजून ठेवलेली आहे, त्यामुळे खूप जास्त मी आता भाजणार नाही, जरा तडतडली की लगेच काढून घ्यायची आहे. खसखस काढून घेतली, त्याच पॅनमध्ये आपल्याला 1 चमचाभर तूप टाकायचं आहे आणि जे आपण बदामाचे काप केलेले आहेत ते टाकून घ्यायचे. आता ऑप्शनल आहे ड्रायफ्रूट, पण चवीला खूप जास्त फरक पडतो. मोदक आपण ज्यावेळेस उकडून घेतो त्यावेळेस व्यवस्थित असे ड्रायफ्रूटही शिजले जातात आणि खूप छान चवीला फरक पडतो. तर असल्यास घरामध्ये अवेलेबल असेल तर कोणतेही तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. इथे मी बदाम आणि बेदाणे वापरलेत, काढून घेऊया आपण. तर आता 1 चमचाभर परत तूप टाकायचं आहे आणि आपला जो ओल्या नारळाचा चव आहे 2 वाटी, म्हणजे एक मोठी वाटी आहे ही, तर तो टाकून घ्यायचा आहे. एक मोठा नारळ होता त्याचा हा पूर्ण चव घेतलेला आहे मी. तर आता उकडीच्या मोदकाचं तुम्हाला सांगते, ज्यावेळेस सासूबाई होत्या तेव्हा आमच्या घरी गणपती बसायचे आणि कमीत कमी 5 ते 6 नारळ आई सकाळीच घेऊन बसायच्या आणि इतके जास्त प्रमाणात हे उकडीचे मोदक केले जायचे. तर मी ही आईंकडूनच रेसिपी शिकलेली आहे उकडीच्या मोदकाची, कारण लग्नाच्या आधी मला उकडीचा मोदक हा काय प्रकार आहे हा सुद्धा माहीत नव्हता. तर बघा, जरा एक 2 ते 3 मिनिट सुरुवातीला आपल्याला नारळाचा चव परतून घेतल्यानंतर आपण जो गूळ घेतलेला आहे तो गूळ टाकून घ्यायचा. आता 2 वाटी नारळाचा चव असेल तर 1 वाटी गुळाचं प्रमाण हे अगदी परफेक्ट होतं, पण पारी आपण पातळ केली पाहिजे. खूप खूप जाड जेव्हा पारी बनवता किंवा आपण साच्यामध्ये मोदक बनवतो त्यावेळेस जास्त त्याला पीठ लागलं जातं, तर त्यावेळेस थोडंसं गूळ तुम्ही वाढवला तरी चालेल.
तर बघा कलर साधारण एक 5 मिनिटामध्ये असा कलर येतो. सुरुवातीला थोडंसं पाणी सुटतं, नंतर अशा पद्धतीचा कलर येतो. व्यवस्थित असं सतत हलवत राहायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. तर आता बऱ्यापैकी जरा परतत आलं तर शेवटी आपल्याला खसखस जी आहे ती गरम केलेली वेलची आणि ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकून घ्यायचे आणि सगळं असं एकत्र मिक्स करायचं आहे. बऱ्यापैकी तांबूस कलर पूर्णपणे आल्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता खूप जास्त जर कडक झालं ना, जास्त म्हणजे सारण झालं, जास्त वेळ परतलं गेलं तर ते कडक होईल आणि आतमधून मोदक जे आहे ते तुम्हाला तितके मऊ लुसलुशीत खाताना लागणार नाही. तर खूप जास्त पण नाही आपल्याला त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. अशा स्टेजला आल्यानंतर साधारण थांबवून घ्यायचं आहे, कारण खूप जास्त कडक झालं तर नंतर परत दुधाचा वगैरे शिपका देऊन ते थोडंसं असं नॉर्मल होतं, पण करतानाच आपण खूप जास्त करायचं नाही आहे पातळ. आता बघा बरोबर आपलं सारण जे तयार झालेलं आहे त्यासाठी मी हे 1 वाटी नारळाचा चव होता ना, तर त्यासाठी पाऊण वाटी पिठी घेतलेली आहे तांदळाची आणि पाऊण वाटीच दूध आणि पाणी जे तुमच्या आवडीनुसार प्रमाणे तुम्ही घेऊ शकता. पूर्ण दूध घेऊ शकता किंवा पूर्ण पाणी घ्या, जसं जमेल तसं अर्धा अर्धाही घेऊ शकता. तर मी साधारण अर्धी वाटीच्या पुढे पाणी टाकलं आहे आणि अगदी थोडंसं पाव वाटी असं दूध टाकून पाऊण वाटी ते घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये चमच्याभर साधारण साजूक तूप टाकायचं आहे. दुधाला बघा उकळी आलेली आहे. तर पिठीमध्येही नॉर्मल असं मी मीठ टाकलेलं आहे. तर आता ही पिठी बाजारातून आणली, आता चांगल्या पद्धतीचे सुगंधित मोदकाच्या पिठी मिळतात तरी चालेल, किंवा जेही वासाचे तांदूळ आणि अगदी मऊसूत भात शिजणार आहे त्याचे स्वच्छ धुवून घ्यायचे तांदूळ आणि लगेचच बाहेर काढायचे. स्वच्छ धुवून अगदी भिजत वगैरे ठेवायचे नाही. तांदूळ निथळून घ्यायचा व्यवस्थित असा, घरामध्येच तो सुकवून घ्यायचा आणि बारीक अशी पिठी करून घ्यायची. काही त्याच्यामध्ये अजून ॲड करायची गरज लागत नाही. मी अगदी सुरुवातीला रेशनच्या तांदूळापासून सुद्धा केलेले आहेत. खूप असा विशेष काहीच फरक पडत नाही मोदकांमध्ये, फक्त जास्त वेळ ठेवायचा असेल अगदी संध्याकाळपर्यंत तर थोडंसं असं ते नॉर्मल असं वरचं आवरण कडक होतं. तर बघा पाण्याला उकळी आल्यानंतर आपण पिठी टाकून घेतली, झाकण ठेवलं, जरा एक साधारण 4 ते 5 मिनिट जाऊन दिलेत. वाफ व्यवस्थित त्याच्यात मुरली की हाताला सोसायला लागलं की आपण ते पीठ मऊसूत करून घ्यायचे अगदी. जर समजा असं वाटलं की आता आपल्याला थोडंसं आपलं पीठ कोरडं राहिलेलं आहे, तितकं अजून व्यवस्थित मऊसूत असं पिठाचा गोळा तयार होत नाही आहे, तर कोमट पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि मळून मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. साधं पाणी वापरायचं नाही आहे, कोमट पाणीच घ्यायचं, जेणेकरून आपल्याला जशी मोदकाला पिठी पाहिजे त्या पद्धतीचीच पिठी ही तयार होणार आहे. आता परत एक चमचाभर तूप टाकायचं आणि व्यवस्थित अशी मऊसूत ही पिठी करून घ्यायची आपल्याला.
पाहू शकता आता त्याचं मळून मी साधारण एक 5 मिनिट असं व्यवस्थित मळून घेतलं आहे. त्याच्यामध्ये त्याचं सगळं टेक्स्चर बदली झालेलं आहे. किती मऊसूत असा हा गोळा झाला आहे. आता काय करायचं आहे, बरोबर ह्या सारणातून साधारण 13 ते 14 मोदक तयार होणार आहेत. तर आपण पहिल्या ज्या पण आहेत ना त्या आपल्याला एकसारख्या मापाचे पारी करण्यासाठी हे उंडे आपण करून घ्यायचे आहेत. एका साईजचे केले तर व्यवस्थित असे एका साईजचे मोदक होतील. जर शक्य असेल तर तुम्ही लाटून एखादं गोल भांडं असेल तर त्यानेही करू शकता, पण मी पारी करून करणार आहे, तर मी साधारण एक साईजचे हे व्यवस्थित सगळे असे तयार करून घेते गोळे. तर हे साधारण बघा ह्या पिठामध्ये बरोबर 13 ते 14 झालेले आहेत. मला 11 मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे, तर 2-3 एक्स्ट्रा झालेले आहेत त्याच्यामध्ये. तर आता काय करायचं, तुपाचा हात घेण्यापेक्षा ना आपण पिठीच वापरायची आहे आणि ही पिठी नंतर मोदक उकडल्यानंतर अजिबातही तुम्हाला दिसूनही येणार नाही, पुढे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर तुपाचा हात न घेता मी हे पिठीचाच वापर करते आणि व्यवस्थित असं त्याला कळ्या पाडून घ्यायच्यात. पहिलं बघा किती पातळ अशी मी पारी बनवणार आहे ती, जेवढं होईल तेवढा गोलाकार करून घ्यायचा आहे. आता बघा ज्याला जशा जमतील त्या तितक्या कळ्या पाडायच्यात. मी खूप जास्त पाडत नाही आहे कारण रोजची आपल्याला तितकी सवय नसते, तर त्याला खूप जास्त वेळ जातो. साधारण 8 ते 9 अशा पद्धतीच्या मी ह्या कळ्या पाडून घेतल्यात आणि अंगठा आणि त्याच्या बाजूचं बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने पाडल्यात. आपला हात जसा जमेल त्या पद्धतीने करायचं आहे. तर आता साधारण 1.5 ते 2 चमचे याच्यामध्ये बरोबर सारण बसलं आहे बघा, खूप अगदी कमी नाही आणि खूप जास्तही नाही. तर आता कळ्या पाडल्यानंतर सारण टाकून घ्यायचं आणि सारण आतमध्ये प्रेस करत राहायचं आहे. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघा मी बोटाने एका बाजूने सारण प्रेस करते आणि नंतर वरचा भाग येतो जोडून घेऊन अशा पद्धतीने आपल्याला जॉईंट करून घ्यायचा. थोडासा पिठाचा हात घ्यायचा, गरज लागली आपल्याला तर, असं वाटते चिटकलं जाते तर थोडा पिठाचा हात घ्यायचा. पाहू शकता 9 कळ्या पडल्या होत्या आणि अगदी सुंदर अशा कळ्या पडलेल्या आहेत. मी अजिबात साच्याने वगैरे केलेले नाही, सगळे मोदक मी अशाच पद्धतीने पारी करून केलेले आहेत. तर आपण साधारण 2 ते 3 मोदक करून घेऊया. तर आता आमच्या भागामध्ये ना अजूनही बरीचशी लोकं हे मोदक करायला घाबरतात. म्हणजे गावाकडे बऱ्यापैकी गणपतीला तळणीचे मोदकच असतात, पण माझ्या सासूबाईंना खूप छान रेसिपी येत होती, तर मी त्यांच्याकडून ही अगदी व्यवस्थित अशी शिकलेली आहे. ज्याला जमत नाही ते साच्याचा वापर करूनही करू शकतात. कळ्या पाडूनच केलं पाहिजे असं काहीच नाही आहे. श्रद्धा व्यवस्थित देवावर आपण ठेवली की सगळं काही मान्य असतं.
पण आपण कोणत्याही गोष्टीचा प्रयत्न केला तर ती नक्कीच रेसिपी आपल्याला जमते. त्यामुळे आता बघा मी आज खूप साध्या पद्धतीने दाखवले, अगदी ज्याला जमत नाही ना त्यानेही ट्राय करा, अजिबात तुमचे मोदक फसले जाणार नाही ही मी गॅरंटी देते सांगितलेल्या प्रमाणानुसार. 1.5 ते 2 चमच्याबरोबर त्याला सारण बसलं जातंय आणि अजिबात असं कमी सारण आहे आतमध्ये असं वाटत नाही. वरचं जे आपला मोदकाचा शेंडा असतो तोही असा खूप जास्त येत नाही आहे बघा, खूप जास्त येऊन आपल्याला काढायची गरज नाही लागत आहे. म्हणजे आपली पारी इतकी परफेक्ट बनवून झालेली आहे की त्यामुळे खूप जास्त असं त्याला वरचं परत पीठ पण काढायची आपल्याला गरज नाही लागत आहे. तर बघा 3 मोदक दाखवून देते तुम्हाला. तर अशा पद्धतीने मी हे सगळे मोदक करून घेतलेले. ह्या सगळ्या गोष्टीला थोडासा वेळ जातो, तर तुमच्याकडे घाई गडबड असेल त्यावेळेस तुम्ही आधी सारण करून ठेवू शकता. आदल्या दिवशी सारण करून नॉर्मल थंड झाल्यानंतर सारण ते फ्रीजमध्ये ठेवायचं आणि परत करायच्या वेळेस साधारण अर्धा ते पाऊण तास बाहेर काढून ठेवायचं. ॲज it is तुमचं सारण तुम्हाला मिळणार आहे, कडकपणा वगैरे येणार नाही आहे. तर अशा पद्धतीने सगळे मोदक मी तयार केलेत, तुम्हाला दाखवून देते. चाळण घेतलेली आहे, कोणतंही तुम्ही स्टीमर तुमच्याकडे असेल तर ते घेऊ शकता. त्याच्यामुळे हळदीची पानं टाकले 2 आणि नॉर्मल असं तूप टाकलं, तूप असं लावून घेतलेलं आहे. बघा मी अजिबात पाणी वगैरे त्याला खाली मोदकाला लावलेलं नाही आहे आणि अगदी सहज निघतात. पानं नाही ठेवली तरी तुपाचा हात लावायचा आणि मोदक ठेवून द्यायचे. याच्या आधी मी जेव्हा माझ्याकडे पानं मिळाली नाही मला त्यावेळेस अशा पद्धतीने केलेले आहेत, अजिबात चिटकले जात नाही. जर आपलं पिठाचं जे आहे प्रमाण ते व्यवस्थित असेल तर, जर चिकट झालं खूप जास्त म्हणजे पातळ झालं ना तर तो प्रॉब्लेम येतो. आता इथे तुम्ही पाहू शकाल व्यवस्थित असे मी 11 मोदक बनवलेले आहेत आणि पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर आता पाणी गरम झालं आहे. मोदक ठेवून घ्यायचे आपण स्टीमरमध्ये आणि वरून झाकण ठेवून घ्यायचं. आता फक्त 6 ते 7 मिनिट याला द्यायचे आहेत, अजिबात जास्त वेळ द्यायचा नाही आहे, कारण अजिबात तितकी गरज लागत नाही. पिठी शिजलेली असते, सारण शिजलेलं असतं, व्यवस्थित असं त्याला एक वाफ येऊन द्यावी म्हणून ते. आणि चेक कसं करायचं बघा मी दाखवलं आहे, बोटाला काहीच माझ्या चिटकलं जात नाही आहे प्रत्येक मोदकाकडून, तर त्यावेळेस आपले हे मोदक तयार झालेत असं समजायचं. आणि जे पीठ तुम्हाला दिसत होतं मी केल्यानंतर अजिबात कुठेही त्याचं पीठ वगैरे दिसून येत नाही आहे, इतके व्यवस्थित असे झालेले. त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला गरज लागली ना की कधी कधी पाकळ्या तुटल्या जातात, तर त्यावेळेस पिठाचा वापर करायचा थोडासा आणि मोदक करून घ्यायचे. तर पाहू शकता गरमागरम असे उकडीचे मोदक तयार झालेत बाप्पांच्या नैवेद्यासाठी. तर खूप निगुतीने रेसिपी केलेली आहे, रेसिपी पूर्ण पहा.
ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांना विनंती करेल चॅनल सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला हे उकडीचे मोदक सासूबाईंच्या पद्धतीचे माझे कसे वाटलेत. आणि पाहू शकता मोदक तुम्हाला एक फोडून पण मी दाखवतीये. गरमागरम असा मोदक, आतमधलं सारं नाही तितकं अगदी मऊसूद झालेलं आहे. वरून तुपाची धार टाकायची आहे आणि बाप्पाला नैवेद्य दाखवून हा मोदक आपण खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर माझी साधी सोपी मोदकाची रेसिपी, उकडीच्या मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांना विनंती करते चॅनल सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास कमेंट्स करा. Thank you.